नमस्कार मित्रांनो, मी श्वेता माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. कसे आहात तुम्ही? बरेच दिवस झालं व्हिडिओ टाकले नाही आहे, तर म्हटलं आता चला कंटिन्यू करूया. तर फोनचा पण थोडासा इश्यू होता, त्याच्यामुळे मी व्हिडिओ जास्त काही शूट कर करू शकले नाही आहे, त्याबद्दल तुमच्याकडे दिलगिरी व्यक्त करत आहे. तर आज आहे मंगळवार आणि आता संध्याकाळ झालेली आहे. तर इथे शौर्य बघा फ्रेश झालेला आहे. तर आज मंगळवार आहे आणि आता झालेले आहे संध्याकाळ. तर स्वयंपाक वगैरे करायचा आहे. तर इथे चालू आहे सी एस के मॅच. तर इथं Punjab versus C S K match चालू आहे. तर इथे शौर्य बघा थोडासा फ्रेश होऊन आलेला आहे. त्याला मग स्वयंपाक बनवून घेते. मी आता किचनमध्ये आलेले आहे आणि संध्याकाळचा आता स्वयंपाक वगैरे बनवून घेते. आता स्वराची एक्झाम पण जवळ आलेली आहे, त्याच्यामुळे मग तिचं अभ्यासाकडं पण थोडं लक्ष द्यावं लागतं. तर आता मी लवकरच स्वयंपाक बनवून घेते आणि मॅच पण मला पाहायची आहे. तर स्वयंपाक तर चला मग नंतर व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेनच मी आज स्वयंपाकामध्ये काय काय बनवलेलं आहे ते. तर चॅनलशी असंच कनेक्ट राहा आणि तुमचं खूप सारं प्रेम द्या. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्कीच शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका, कारण तुमचं एक लाईकच आम्हाला पुढचे व्हिडिओ बनवण्यासाठी इन्स्पायर करत असतं. तर चला मग नंतर भेटूया. तर सकाळी मी छोले भिजत घातले होते, तर ते आता चांगल्या प्रकारे इथे भिजलेले आहेत. तर इथे मी सुरुवातीला छोले शिजवून घेतलेले आहे, त्याची भाजी नंतर बनवणार आहे. तर आज मी बनवणार आहे मस्तपैकी भरलेलं कारलं. तर इथं मी कारलं अशा प्रकारे चिरून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ज्या काही बिया होत्या त्या काढून घेतल्यात आणि याला आपण आता मीठ लावणार आहे. मध्ये जो मसाला भरायचा आहे त्यासाठी मी इथे घेतलेला आहे थोडेसे भाजलेले शेंगदाणे, लसूण, अद्रक, कोथिंबीर. तर हे सगळं मी असं अशा प्रकारे ग्राइंड करून घेतलेलं आहे. तर याच्यामध्ये अजिबात पाणी वापरलेलं नाही आहे. तर जे काही कारले आपण कट करून घेतलेले आहे त्याच्यामध्ये आपल्याला हा मसाला भरून घ्यायचा आहे. तर इथं मी सर्वप्रथम जी कारले आहे त्याला मीठ लावून घेते. तर तुम्ही पाण्यामध्ये पण शिजवून घेऊ शकता थोडंसं. तर मी आता हे कुकरला डायरेक्ट करणार आहे, त्याच्यामुळे मी काही पाण्यामध्ये शिजवून घेत नाही आहे. तर आता ह्याला छानपैकी असं मीठ लावून घेऊ. तर सर्व कारल्याला मी मीठ लावून घेतलेलं आहे आणि हा जो सुक्का मसाला ग्राइंड केलेला आहे हा मस्तपैकी भरून घ्यायचा आहे. तर कारल्याची भाजी मी नेहमीच वेगवेगळ्या पद्धतीने ट्राय करत असते. तर कधी कधी कारले असे पातळ काप करून ते सुद्धा करत असते. तर आज बऱ्याच दिवसांनी अशी भरलेली कारली केलेली आहे आणि ही कारली लहान साईजची होती म्हणून म्हटलं असं भरून छान होतील.
तर कारल्यामध्ये आपल्याला असा मस्त मसाला भरून घ्यायचा आहे. तर फायनल इथं मी सर्व कारल्यांमध्ये मसाला भरून घेतलेला आहे. आणि फोडणीसाठी मी इथे कांदा, टोमॅटो चिरलेला आहे आणि कोथिंबीर पण चिरून घेतली आहे. तर आपल्याला कुकरमध्येच ही भाजी बनवायची आहे. तर सुरुवातीला घेतलेलं आहे तेल. तर याच्यामध्ये जिरी मोहरीची आपल्याला छान फोडणी करून घ्यायची आहे, कारण कारलं म्हटलं की त्याला फोडणी तर हवीच. त्यानंतर कढीपत्ता घातला आहे आणि कांदा जो चिरला होता तो आता छान मग फ्राय करून घेऊया. तर याच्यामध्ये ऑलरेडी मसाला असल्यामुळं मग मी कांदा आणि टोमॅटो चिरूनच घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने बनवलेली सुद्धा कारल्याची भाजी खूप छान बनते. तर कांदा चांगला भाजून झाल्यानंतर याच्यामध्ये चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. तर माझ्या पद्धतीने तुम्ही कारल्याची भाजी बनवलेली नसेल तर नक्कीच बनवून पहा, खूप छान होते आणि साहित्य पण कमी लागतं. आणि जे कोणी कारलं खात नसेल तर ते सुद्धा आवडीने खातील. तर इथं कांदा आणि टोमॅटो छानपैकी परतून झालेला आहे. तर याच्यानंतर आपल्याला थोडासा मसाला ॲड करायचा आहे, कारण जो वाटलेला मसाला होता त्याच्यामध्ये मी थोडंसं लाल तिखट घातलं होतं, तर त्या हिशोबाने मी तिखट घातलेलं आहे. त्यानंतर आपण ही जे मसाले भरलेली कारले आहे ती याच्यामध्ये घालून घेऊया. त्यानंतर आपल्याला चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीरमुळे भाजीची चव अप्रतिम येते. आणि वरून मी थोडासा सब्जी मसाला घातलेला आहे. तर कमी वेळात आणि पटकन होणारी अशी ही कारल्याची भाजी आहे. तुम्ही पण नक्कीच ट्राय करा आणि तुम्ही कारल्याची भाजी कशा पद्धतीने बनवता ते मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर तीन शिट्ट्या झाल्यानंतर अशा प्रकारे कारल्याची भाजी तयार झालेली आहे. तर खूप छान टेस्टी अशी ही भाजी तयार होते. त्यानंतर इथं मी छोलेची भाजी बनवत आहे. तर यासाठी मी सर्व कच्चं वाटण घेतलेलं आहे. यामध्ये कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण हे कच्चंच वाटण केलेलं आहे आणि ते छान परतल्यानंतर आपले घरातले मसाले, छोले मसाला घालून छान परतलेला आहे. तर मला छोलेची भाजी थोडीशी पातळ बनवायची होती म्हणून मी त्याच्यामध्ये गरम पाणी ॲड केलं आणि फायनली माझी छोलेची भाजी तयार झालेली आहे. स्वराला ही ट्रॉफी मिळालेली आहे. तर बाळा कोणत्या स्पर्धेत भेटली सांग बरं?
तर आम्हाला दुसऱ्या शाळेत नेलं लंगडी खेळायला आणि त्याच्यामध्ये आमचा गट विजयी झाला आहे. तर सगळ्या ग्रुपला ही ट्रॉफी भेटली.
स्वराला ही छानपैकी अशी ट्रॉफी मिळालेली आहे. मग व्हिडिओ एंड करते, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.